ऐरोली वार्ता आरसा समाजाचा मुख्यमंत्री अजितदादा पवार यांचे समर्थक युवा नेतृत्व सुप्रसिद्ध उद्योजक समाजसेवक व नवी मुंबई राष्ट्रवादी जिल्हा सरचिटणीस मनोज गप्पा यांचा वाढदिवस वा सामाजिक उपक्रमाने साजरा करण्यात आला मनोज गपाड यांनी सामाजिक बांधिलकी जोपासत आपल्या वाढदिवसाच्या दिवशी ऐरोली सेक्टर चार येथील बिगारी नाका परिसरामध्ये बिगारी कामगारांना महिला पुरुष यांना फळे वाढून वाढदिवस साजरा केला त्यांच्या सोबत राष्ट्रवादीचे कैलास काटे व इतर सहकारी उपस्थित होते तसेच ऐरोली सेक्टर सतरा प्रेमदान आश्रमातील मतिमंद वृद्ध महिलांना मनोज गपाट व तसेच नवी मुंबई जिल्हा अध्यक्ष नामदेव भगत व मच्छीमार समिती सेलचे चंदू पाटील व त्यांचे पदाधिकारी व कार्यकर्ते यांनी फळे वाटून वाढदिवस साजरा केला यावेळी प्रेमदान आश्रमातील निराधार महिलांनी मनोज गपाट यांना उदंड आयुष्य लाभो याकरिता परमेश्वराकडे प्रार्थनाही केली तसेच का केक कापून एकमेकांना केक भरवून वाढदिवस साजरा केला यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नामदेव भगत व चंदू पाटील यांनी मनोज गपाट यांच्या कार्याचे कौतुक का करीत भविष्यात मनोज यांच्या माध्यमातून जास्तीत जास्त उपयोगी कार्य घडेल अशा दे। शुभेच्छा देत त्याच वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या डी मार्ट मागील झोपडपट्टी परिसरात असणाऱ्या गरीब महिला पुरुष व लहान मुले यांना देखील यावेळी मनोज गपाट स्वतःच्या हाताने फळ वाटप केले व इतर मान्यवर व महिला पदाधिकारी यांनी देखील वाढदिवसानिमित्त या वाटप केले तसेच संध्याकाळी त्यांच्या कार्यालयात कैलास काठी व अनेक मित्र परिवार यांनी हार व पुष्पगुच्छक देऊन शुभेच्छा दिल्या यावेळी दिलेल्या प्रतिक्रिया हा माझा मित्र आणि आपला बी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जनरल सेक्रेटरी त्यांचा आज वाढदिवस आहे बी जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे त्याचबरोबर भगत परिवारातर्फे त्यांना जन्मदिवसाच्या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा त्यांच्या मनोकामना सर्वपूर्ण होत आणि त्यांचं भरपूर असं त्यांना आयुष्य प्राप्त हो आणि निरोगी जीवन प्राप्त हो अशा शुभेच्छा देतो आज मदर तेरेसा या ठिकाणी ऐरोली या विभागामध्ये बऱ्याच वेळा मी आलो आमचे सहकारी मित्र वाढदिवस किंवा नवीन वर्ष किंवा वेगवेगळ्या सणाच्या माध्यमातून या ठिकाणी ज्या निराधार महिला भगिनी आहेत त्यांना मदत करण्याच्या हेतून आम्ही या ठिकाणी येतो आज मनोजचा आमचा वाढदिवस आहे आणि फलांचं वाटप त्यांच्या कुटुंबियांच्या वतीनं या ठिकाणी करण्यात आलेलं आहे खरं तर ही एक संस्था अतिशय चांगली संस्था आहे ज्यांना कोणी नाही अशा लोकांना या ठिकाणी मदर टेरिशा जी यांची ट्रस्ट आहे त्या ठिकाणी सामावून घेतलं जातं आणि अशा ज्या संस्था एन जी ओ जे काम करतात त्यांच्या पाठीशी आपण सर्वांनी उभं राहिलं पाहिजे आणि म्हणून त्याचा एक भाग म्हणून वाढदिवसाच्या निमित्तानं या ठिकाणी फंचा वाटप केलेला आहे मी तर आपल्या चॅनलच्या माध्यमातून सर्वांना सांगू इच्छितो की आपण दान बऱ्याच ठिकाणी करत असतो परंतु दान करण्याच्या पद्धती असतात जो ज्याचं पोट भरलेलं आहे अशांना पंचपक्वनाचं जेवण देऊन आपल्याला दाना दानाचा उपयोग होत नाही अन्नदानाचा उपयोग होत नाही परंतु जो भुकेला आहे ज्याला गरज आहे अशा गरजवंतांना भुकेल्या माणसाला त्याला मदत करणं ही निश्चितपणे चांगली आपली जबाबदारी आहे आणि ज्यांना ज्यांना मदत करायची असेल तर या मदर टेरेसाच्या माध्यमातून ह्या महिला भगिनी एवढ्या मोठ्या संख्येने या ठिकाणी ते लोकं त्यांचं संगोपन करतात अशा ठिकाणी मदत करावी आज या वाढदिवसाच्या निमित्त आमच्या मच्छिमार सेलचे अध्यक्ष आणि एकेराचे भक्त आणि प्रामाणिकपणे काम करणारे निस्वार्थीपणाने काम करणारे आमचे चंदूदादा पाटील या ठिकाणी आले आमच्या पडतरीत आलेले आहेत स्वतः गपाट आहे आमच्या आगोणी ताई आहेत त्याचबरोबर ताई आहेत असे सर्वजण आमची भगिनी म्हणते आपण सावंत सावंतई या ठिकाणी सर्वजण आलेले आहेत आणि आज रविवार असून देखील या पवित्र कामासाठी आणि जो आपला मित्र आहे गपाट त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आम्ही सर्वजण इथं आलेले आहेत पुन्हा गपाट्यांना मनोजला आमच्या हार्दिक शुभेच्छा देतो बड्डे बॉय अतिशय चांगल्या पद्धतीनं समाजामध्ये सामाजिक बांधिलकीनं म्हणजे राजकीय बांधिलकीनं ते पुढे आलेले आहेत आणि मला खात्री आहे की प्रत्येक चांगल्या कामामध्ये जिथं समस्या असेल त्या सोडवण्याच्या दृष्टिकोनातून मनोज आमचं चांगलं काम करतो आहे त्यांना या ठिकाणी पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा चार आणि मनोज गबाड यांचा वाढदिवस मोठ्या उत्सवाने साजरा होत आहे तर आज या वाढदिवसानिमित्ताने नवी मुंबई जिल्हा अध्यक्ष आणि नवी मुंबईचे झुंजार नेते नामदेव भगतसाहेब आणि आज या ठिकाणी मनोत्सव किती कौतुक करायचं तेवढं कमीच आहे आज तो उद्योजक म्हणून या ठिकाणी काम करत आहे आणि त्याचा आज वाढदिवस एकुरा देवीला प्रार्थना करतो की येणारे दिवस त्याचे सुखाचे सम्राटीचे आहेच जावे हीच एक वेळा देवीला प्रार्थना आहे आणि आज नव्या मुंबईमध्ये त्याचं कार्य फार मोठं प्रमाणे चाललेलं आहे म्हणून त्यांना आज या वाढदिवसानिमित्ताने मी त्याला लाख लाख शुभेच्छा देते धन्यवाद राजकीय क्षेत्रामध्ये नवीनच आहे आणि उद्योजक म्हणून माझे जे काम बरेच वर्षाची करतोय मी मग मला वाटलं की आता अजितदादा पवारांच्या नेतृत्वाखाली आम्ही राष्ट्रवादीचे कार्यकर्ते म्हणून आपली थोडाफार हातभार काय समाजकार्यासाठी लावतो आहे आणि त्याबद्दल आमचे सगळे पदाधिकारी आहेत आणि स्पेशल आभार मानेल जिल्हा अध्यक्ष नामदेव भगत साहेबांचा सा उपस्थिती दाखवल्याबद्दल आणि मच्छीमार मार्शेलचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष चंदू पाटील यांचे पण आभार मानेन आणि बाकी माझे सगळे साथीदार आहेत यांच्याबरोबर मिळून आम्ही आमच्या राष्ट्रवादीला किती स्ट्रॉंग करण्याचा प्रयत्न करू अजून समाजासाठी काय क क करता येईल तर ते बघणं